धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे झालेल्या आदिवासी महिला मजुरावरील सामूहिक बलात्कार प्रकरणी आज आदिवासी संघटनांची नवापूर तालुका बंदची हाक दिली असून या बंदला शहरी आणि ग्रामीण भागात 100% प्रतिसाद मिळाला. बंदच्या पार्श्वभूमीवर नवापूर शहर आणि परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या बंदला नवापूर तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला असून आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असूनही हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालून सदर महिलेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यातील नवापूर शहर, चिंचपाडा, खांडबारा, विसरवाडी या भागातील व्यावसायिकांनी आपले आस्थापने कडकडीत बंद ठेवले. ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. नवापूर शहरात मेडिकल वगळता शहर कडकडीत बंद होते. शहरात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, युवराज परदेशी, निजाम पाडवी, विनोद पराडके, दिनेश बाविस्कर, दादाभाई वाघ, विक्की वाघ, अमोल जाधव, नितीन नाईक यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
काय सांगा?
महिला, बऱ्याच वेळा असं वाटतं की महिला दुर्बल आहे. मला नाही वाटत ती महिला 11:30ला गेली की ती दुर्बल असेल, पण त्यावेळेस ती एकटी असल्यामुळे कदाचित ती कमजोर पडली असेल किंवा तिच्या मुलाला जीवाला धोका नसेल म्हणून निर्माण होईल म्हणून तिने विरोधही केला नसेल. पण मला नाही वाटत की महिलांनी दुर्बल असतील, पण अशा घटनेचा वेळ हा म्हणजे निर्जन असल्यामुळे, तिथं कोणी नसल्यामुळे हा अत्याचार झालेला आहे.
काल 2-3 दिवसापूर्वी पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराविरोधात आज आम्ही खांडबारा ग्रामस्थ तसेच सर्व आदिवासी समाज त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये खांडबारा बंदची हाक दिली होती आणि आम्हाला संपूर्ण गावाने, संपूर्ण व्यापारी बंधूंनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आज आमचं खांडबारा गाव हे कडकडीत बंद आहे. आम्ही शासनाला अशी विनंती करू इच्छितो की त्यांनी या अन्यायाच्या विरोधात, या अत्याचाराच्या विरोधात त्या आरोपींना कडक शासन करावे, जास्तीत जास्त त्यांना शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा, असं मी आज आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला विनंती करतो. जय आदिवासी.
जय आदिवासी.